डीजेच्या वादावरून पोलीस कॉन्स्टेबलला जबर मारहाण, एमआयडीसी येथील नगराध्यक्षांचा पोलीस कॉन्स्टेबलवर हमला. दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रोशन नारायण बागुलकर, राहणार town society near Lokmanya Nagar metro station Hingna, Nagpur, plot number A शून्य तीन ऑब्लिक एकशे पाच त्यांच्या मुलीचा पहिला वाढदिवस कार्यक्रम सुरू असून सोसायटीतील सचिव नामे अभय कुमार दास यांनी रात्री आठ वाजून दहा वाजेच्या सुमारास त्यांच्या कार्यक्रमातील सुरू असलेल्या साऊंड सिस्टीम बंद करण्याकरिता अभय कुमार दास आले आणि त्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात येऊन शिवीगाळ पोलीस कॉन्स्टेबल रोशन नारायण बागुलकर यांना करू लागले. त्यांच्या सांगण्यावरून वाढदिवसा कार्यक्रमात साऊंड सिस्टीम चालू असताना आवाज कमी करण्यात आले व तो आवाज वाढदिवसाच्या कार्यक्रमात दहा वाजता संपवण्यात आला असता दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला सायंकाळी हिंगणा पोलीस स्टेशन येथून कार्यरत असलेले श्री रोशन नारायण बागुलकर हे पोलीस स्टेशनमधून घरी आले व साडेदहा वाजेच्या सुमारास सोसायटीतील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अंधारे यांच्या घरी मेहंदीचा कार्यक्रम सुरू असताना तेव्हा सोसायटी सचिव अभय कुमार दास त्यांना बोलले, आज डीजे दहा वाजून तीस मिनिटं वाजले असून सुद्धा सुरू आहे, आपण माझ्यासोबत का अन्याय केला असे पोलीस कॉन्स्टेबल यांनी प्रश्न विचारला. असा भेदभाव करणे साहेब तुमच्याबरोबर नाही असे बोलून पोलीस कॉन्स्टेबल हे कार्यरत असलेले घरी निघून गेले. त्यानंतर सोसायटी अध्यक्ष अनिल शर्मा यांनी सूरज याला कॉल करून पोलीस कॉन्स्टेबलला भारतीय जनता पार्टी कार्यालयाजवळ बोलावले आणि वरच्या छतावरून खाली आले. अध्यक्ष अनिल सर्वांनी पोलीस कॉन्स्टेबल यांच्या कॉलर पकडून काठी आणि हाताबुक्क्यांनी व त्यांच्या वीस लोकांच्या सहित बेदम मारहाण केल्याची तक्रार पोलीस स्टेशन एमआयडीसी हिंगणा येथे दाखल केले. मारहाण करणारे त्यांचे सवंगडी अभय कुमार दास, शरद शर्मा, अजय पाठक आणि उपस्थित असलेले दहा ते बारा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी पोलीस कॉन्स्टेबल यांना एकटा पाहून जबर मारहाण केली आणि त्यांची तुझी खाकी वर्दी उतरून टाकू व सस्पेंड करू आणि जीवनाशी मारण्याची धमकी पोलीस कॉन्स्टेबल यांना देण्यात आली. भांडण सोडवण्याकरिता आलेली त्यांची पत्नीला अक्षय अनिल शर्मा यांनी धक्काबुक्की करून त्या महिलेला खाली पाडली. नंतर रोशन नारायण बागुलकर पोलीस कॉन्स्टेबल हिंगणा यांनी एमआयडीसी पोलीस स्टेशन हिंगणा तक्रार देण्यासाठी गाठले असता पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. परंतु महाजन पोलीस निरीक्षक एमआयडीसी यांनी त्या पोलीस शिपायांशी एनएमसी म्हणजे डॉक्टर ट्रीटमेंट करण्यात आलेली नाही. एमआयडीसी येथील पोलीस अधिकाऱ्यांवर राजकीय वजन असल्याचं दिसून येते. रात्रंदिवस पोलीस चोवीस घंटे सतत काम करीत असतो तरी भारतीय जनता पार्टीचे एमआयडीसी येथील नगराध्यक्ष अनिल शर्मा व त्यांचे कार्यकर्ते सहित हमला करून बेदम मारहाण केले व जखमी झाले. त्यांच्या डोक्याला व हातापायाला बेदम जखम झाल्याचं रोशन नारायण बागुलकर हेड कॉन्स्टेबल यांनी तक्रार कॉपीवरून निष्पन्न झाले. हमला करणारे आरोपी यांना अटक तरी करणार कोण, तसेच पोलीस कॉन्स्टेबल यांना शासन प्रशासन न्याय देणार का, याकडे एमआयडीसी येथील नागरिकांचा कौलचे तासरे कारवाईस करिता लागलेले आहेत. CT India News साठी विशेष प्रतिनिधी चंदू मडावी.